श्रावणात बिंदास चिकन खायचं अशी जबाबदारीची आणि महत्वाची वाक्य बोलणारी हुशार मंडळी तुमच्या आजूबाजूला असेल. परंतु आपल्या शरीराचा विचार केला तर पावसाळ्यात किंवा श्रावणात आपला अग्नी मंद होतो, त्यामुळे आपल्या शरीराला पचणारं आणि हलकं असं अन्न खाल्लं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट की पावसाळ्यात टायफॉइड सारखे आजार मोठ्या प्रमाणात पसरतात आणि हे आजार प्राण्यांमार्फत पसरत असतात. असा मांसाहार आपण केला तर असे आजार आपल्याला होण्याची शक्यता दाट असते. तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की श्रावणामध्ये अनेक पशु, पक्षी, मासे यांच्या प्रजननाचा काळ असतो. जर याच काळात आपण त्यांची शिकार केली तर त्यांची पुढची पिढी घडणार कशी? आपल्या पूर्वजांनी निसर्गाचं संवर्धन आणि जतन करण्याची ही सुंदर कल्पना, हा विचार आपल्या मनामध्ये अनेक सणांच्या मार्फत गुंफण्याचा प्रयत्न केलाय. म्हणून तर श्रावणामध्ये असंख्य उपवास असतात. तरीही एखादा हुशार म्हणेलच की काही होत नाही, गेली अनेक वर्ष झालं आम्ही मांस खातोय. पण शरीराचा विचार करता आपल्याला लक्षात येतं की तिशीपर्यंत आपलं शरीर हे सगळ्या गोष्टी सहन करत असतं, परंतु तिशीनंतर आपण आपल्या शरीरावर जे काही अत्याचार केलेले असतात ते शरीर आपल्याला पुन्हा देत असतं. म्हणजे पाय दुखणं, अन्नपचन होणं, गॅसेस तयार होणं. आणि म्हणूनच आपल्या पूर्वजांनी सांगितलेलंच आहे की जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आणि ह्या श्रावणात जर कमी खायचं असेल, जर थोडं खायचं असेल आणि जर पचेल असं खायचं असेल तर ते जगात भारी असायला नको का? आणि म्हणूनच आम्ही P I P agro गेली अनेक वर्ष असं जगात भारी देशी गावरान आणि परंपरेने बनवलेलं धान्य आणि वेगवेगळे पदार्थ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. असे पदार्थ जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर W W W dot P I P agro dot com यांच्याकडे जरूर ऑर्डर करू शकता. आणि हो, श्रावणामुळे यावर आपण सूट देखील देत आहोत. तर आम्हाला कमेंटमध्ये श्रावण असा मेसेज करा, आम्ही आमच्या प्रोडक्टची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये किंवा डी एममध्ये जरूर पाठवू. तर मग ऑर्डर करताय ना? धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.